गुढीपाडव्याला मुंबईकरांना एक मोठी भेट मिळणार आहे, ते म्हणजे बहुप्रतीक्षित mumbai metro सात आणि mumbai metro दोन ए या मेट्रोचा आज गुढीपाडव्याच्या दिवशी शुभारंभ होतोय. मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांच्या हस्ते हे उद्घाटन होईल. मेट्रो सुरू झाल्यानं मुंबईकरांची वाहतूक कोंडीतून काही प्रमाणात सुटका होईल अशी अपेक्षा आहे. मात्र मेट्रोच्या मार्गांच्या उद्घाटनाच्या आधीच शिवसेना आणि भाजपात श्रेयवादाची लढाई सुरू झाली आहे. कालच या मुद्द्यावरून श्रेयवादाची लढाई सुरू झाली. काल भाजपच्या वतीने मुंबईत अनेक ठिकाणी बॅनर लावण्यात आले. या बॅनरवर काम केलंय आणि मुंबईने पाहिलंय असं लिहिण्यात आलं होतं. मेट्रोच्या कामाला भाजपनं गती दिली आणि अंतिम टप्प्याकडे आम्हीच नेलं असा दावा भाजपकडून करण्यात येतोय. त्यामुळे आता मेट्रोच्या उद्घाटनापूर्वीच राजकीय चर्चा आणि श्रेयवादाची लढाई पाहायला मिळते. पहिल्या टप्प्यातली स्थानकं कोणकोणती आणि कशी असणार आहेत ते आपण पाहूयात. दहिसर ते डहाणूकरवाडी एकूण नऊ स्थानकं यावर असणार आहेत. दहिसर ते आरे मार्गावर दहा स्थानकं असतील. या दोन्ही मार्गांचं आज लोकार्पण होईल. सुरुवातीच्या काळात सकाळी सहा ते रात्री दहा पर्यंत रेल्वे असेल. दोन्ही मेट्रो मार्ग दिवसभर सुरू असतील. एका मेट्रोला साधारण सहा कोच असणार आहेत. दर दहा मिनिटाला एक मेट्रो ट्रेन धावेल. दहा ते चाळीस रुपये या दरम्यान मेट्रोचं भाडं असणार आहे. कमीत कमी भाडं दहा रुपये, जास्तीत जास्त चाळीस रुपये. त्यामुळे या दोन्ही मार्गांचं लोकार्पण झाल्यामुळे मुंबईतला ट्रॅफिक काही प्रमाणात कमी होईल आणि लोकांची मोठी सोय होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. मुंबईकरांची वाहतूक कोंडीतून सुटका करण्याकरता या मेट्रोचं नियोजन करण्यात आलं, मात्र त्याला काहीसा विलंब होत गेला, यामुळे नाराजी व्यक्त होत होती. दरम्यान आता नवी मुंबईतल्या सुद्धा मेट्रोला अंशतः मान्यता मिळण्याची शक्यता आहे. दरम्यान मुंबईतल्या या दोनही मेट्रो मार्गांचं आज उद्घाटन होतं. या श्रेयवादावरून शिवसेनेचे नेते सुभाष देसाई यांनी उत्तर दिलंय. अनेक कामं गेल्या सरकारमध्येच सुरू झाली आणि श्रेयवादाची लढाई राजकारणात होते, पण आज शुभेच्छा दिल्या पाहिजेत असं त्यांनी म्हटलंय.
श्रेय घेण्याची जी काही स्पर्धा असते ती राजकारणामध्ये ठीक आहे, परंतु चांगल्या दिवशी चांगल्या कामाला सर्वांनी शुभेच्छा दिल्या पाहिजेत. त्याच्यामध्ये काही नाही. अरे काही कामं पूर्वी सुरू झाली असतील तर ते काय सत्य नाकारण्यात काय अर्थ आहे? काही योजना पूर्वी झालेल्या असतील तयार, परंतु त्या ही मोठी कामं जी असतात, मोठे प्रकल्प असतात, ते एक दोन वर्षात थांबत नाही, संपत नाहीत, चालूच राहतात. त्यामुळे सरकार जरी बदललं तरी सुद्धा सरकार आलेली नवीन ह्या जनतेच्या सेवा आणि सुविधा निर्माण करण्याचा प्रयत्न थांबवत नाही.
दरम्यान या सगळ्यावरती विरोधी पक्षनेते devendra fadnavis यांनी प्रतिक्रिया दिली. सरकारनं श्रेय घ्यावं पण अपश्रेयाचं भागीदार होऊ नये अशी खोचक टीका फडणवीस यांनी केली.
की या दोन्ही मेट्रो याचं काम देखील सुरू मी केलं होतं, अतिशय वेगाने ते काम पुढे गेलं होतं. काही कारणाने या सरकारमध्ये ते रखडलं, पण आज ते सुरू होत आहे. आम्हाला बोलवलं नाही तरी चालेल, पण सगळ्या मेट्रो सुरू करा. आम्हाला बोलवलं नाही तरी चालेल, पण मेट्रो तीनचा प्रश्न त्या ठिकाणी निकाली काढा. कारण मेट्रो तीन जी आतापर्यंत सुरू होऊ शकली असती ती अजून चार वर्ष सुरू होऊ शकणार नाही. त्यामुळे सरकारने श्रेय जरूर घ्यावं, पण अपश्रेयाचं भागीदार होऊ नये. सरकारने मेट्रो तीनचा रखडलेला प्रकल्प हा तात्काळ पूर्ण करावा. नऊ महिन्यामध्ये कार शेड हे आरेमध्ये पूर्ण होऊ शकतं आणि मुंबईतली सगळ्यात महत्त्वाची मेट्रो लाईन मेट्रो थ्री ही पूर्ण होऊ शकते, ते देखील सरकारने करावं. त्याही कार्यक्रमात आम्हाला बोलवलं नाही तरी चालेल.
याच संदर्भात आपण अधिक जाणून घेऊयात. स्वाती लोखंडे आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. स्वाती, मागच्याही वेळेला श्रेयवादाची लढाई होती, आताही श्रेयवादाची लढाई आहे.
खरं तर मिलिंद, सत्ताधारी पक्षानं श्रेय घेणं किंवा श्रेय घेण्यासाठी फलक लावणं ही काही नवीन गोष्ट नाही किंवा तसे प्रयत्न होत असतात, पण विरोधी पक्ष नेत्यांना साधं आमंत्रण न देणं खरं तर जिथे सातत्यानं दोन्ही पक्षांकडनं म्हणजे सत्ताधारी आणि विरोधकांकडनं महाराष्ट्राच्या संस्कृतीचा उल्लेख होतो, त्याच्यामुळे जर महाराष्ट्राची संस्कृती बघितली तर अशा कार्यक्रमांना विरोधी पक्षनेत्यांना बोलावलं जातं, त्यांना विशेष आमंत्रण असतं, पण या कार्यक्रमात मात्र त्यांचं साधं नावही नाही, त्यामुळे ही नक्कीच योग्य गोष्ट नाहीये. पण आपण जर बघितलं की मुंबई महानगरपालिकेची निवडणूक सेनेसाठीच काय पण सत्ताधारी पक्षासह भाजपसाठी किती प्रतिष्ठेची आहे, त्यामुळे या जे अधिवेशन झालं अर्थसंकल्पीय अधिवेशन याच्यामध्येही मुंबई महापालिकेचा मुद्दा किंवा मुंबई इलेक्शन संदर्भातले मुद्दे कसे गाजले, अगदी अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलताना ज्या पद्धतीनं फडणवीस यांनी टोलेबाजी केली होती आणि त्याला उत्तर म्हणून थेट मुख्यमंत्र्यांनी खरं तर अंतिम आठवडा प्रस्तावाला किंवा एकूणच सर्वसमावेशक भाषण करण्याऐवजी स्पेसिफिक काही गोष्टींबद्दल बोलले तेव्हा लक्षात आलं होतं की आता हे जे काही मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे शाब्दिक युद्ध आणि अशा पद्धतीचं युद्ध आपल्याला बघायला मिळतंय.
बर
आणि म्हणूनच की या आधी असं म्हटलं होतं की ही मेट्रो आहे याचा पहिला फेज सुरू होईल आणि त्यानंतर उरलेला जो फेज आहे किंवा दुसरी बाकी इतर स्टेशन आहे ती ऑक्टोबरपर्यंत सुरू होतील, पण आताही जो फेज सुरू केला जातोय म्हणजे दहिसरपासून ते फक्त आरेपर्यंत इतका तो कमी आहे, त्यामुळे त्याचा लोकांना कितपत फायदा होईल हेही महत्त्वाचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ज्यात मेट्रो तीनचा उल्लेख आता विरोधी पक्षनेते फडणवीस यांनी केला, तर मेट्रो तीन बाबत आपल्याला माहिती आहे की भाजपची काय भूमिका होती आणि सत्ताधारी सेनेची काय आहे. सेनेनं मेट्रो तीनचं कारशेड हे रद्द केलं आरेमधून आणि त्यानंतर ते मिठागराच्या जागेवर किंवा कांजूरमार्गमध्ये हलवण्यासंदर्भातला निर्णय घेतला आणि त्याला ते आणला केंद्र सरकारने.
बर हो
आता केंद्र सरकारने कशा पद्धतीनं कोर्टात गेले, केंद्राने कशी मान्यता दिली नाही हे सगळ्यांना सर्वश्रुत आहे, कारण कुठे ना कुठेतरी भाजपला ते नको आहे, भाजपला आरेमध्येच हे कारशेड आहे ते बांधून हवंय.
कारशेड हवंय. हो,
अगदी त्यामुळे मिलिंद आपल्याला बघायला मिळतंय की मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक नवीन वाद किंवा अशा अनेक श्रेयवादाचे लढे आपल्याला बघायला मिळते आणि त्यात खरं तर नवल वाटायची खरंच गरज नाहीये. मिलिंद.
बर, म्हणजे स्वाती, असं थोडक्यात म्हणायचं तर ही आत्ता सुरुवात आहे श्रेयवादाची. मुंबई महापालिकेच्या निवडणुका संपेपर्यंत ही श्रेयवादाची लढाई अधिकाधिक रंगत जाईल. स्वाती, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. विरोधी पक्षनेते विधान परिषदेतले प्रवीण दरेकर यांची प्रतिक्रिया हाती येते, याबद्दल पाहूयात.
अवमान करण्याच्या उद्देशानं आमचे नेते ज्यांनी या पेट्रोलसाठी अपार कष्ट घेतले त्यांना त्या ठिकाणी डावलण्यात आलं. साधं पत्रिकेवर नाव टाकण्याचं सौजन्य सुद्धा यांना दाखवता आलं नाही आणि म्हणून या प्रवृत्तीच्या विरोधात निषेध म्हणून या ठिकाणी आजच्या उद्घाटन कार्यक्रमावर विरोधी पक्षनेता म्हणून मी या ठिकाणी बहिष्कार टाकतोय.